जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अगदी अशा साध्या सोप्या रेसिपी सोबत आली आहे. तर पोहे पोहे हे प्रत्येकाच्या घरोघरी नाश्त्यासाठी बनवले जातात आणि इव्हन सगळे आवडीने सुद्धा खातात. पण बऱ्याच जणांच्या मला कमेंट होत्या की ताई आम्ही पोहे बनवतो पण ना खूप जास्त कडक होतात, इव्हन ना किती पण कोणत्याही पद्धतीने बनवा पोहे खूप जास्त कडक होतात, इव्हन त्याच्यातले शेंगदाणे सुद्धा ना पोहे म्हणजे खाईपर्यंत नरम झालेले असतात. म्हणूनच आज हा व्हिडिओ मी खास त्यांच्यासाठी बनवतीये. तर आज मी या व्हिडिओमध्ये ना पोहे बनवताना तुम्हाला छान अशा दोन तीन ट्रिक्स सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुमचे पोहे ना मस्त असे कापसासारखे मऊ लुसलुशीत तर शेंगदाणे छान असे कुरकुरीत राहतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, मला बऱ्याच जणांचे कमेंट असतात की आम्ही पोहे तर बनवतो पण आमचे पोहे ना असे कडक होतात बनवल्यानंतर आणि खाताना सुद्धा खूप कडक लागतात. तर म्हणूनच आज मी स्पेशली हा व्हिडिओ बनवतीये. तर पोहे भिजत घालताना ना कधी पण हे बघा, पोहे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि कधीही पोहे करण्याआधी ना ते व्यवस्थित चाळून घ्यायचे, because ना बरीच घाण असते पोह्यांमध्ये. तर पोहे स्वच्छ चाळणीने चाळले की दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर सगळं पाणी निथून त्याला असं झाकून ठेवायचं. Because बऱ्याचदा आपण ना पोहे भिजत घालतो असेच ओपन ठेवतो, त्यामुळे ते हवेने ना वरचे पोहे आहेत ते कडक व्हायला लागतात, त्यामुळे पोहे असे झाकून ठेवायचे. आणि कधी पण पोहे करण्याआधी ना पोहे जेव्हा आपल्याला करायचे असतात त्याच्या आधी पंधरा ते वीस मिनिटं पोहे भिजत घालून असे झाकून ठेवायचे. अजून दोन तीन ट्रिक आहेत त्या मी पुढे तुम्हाला सांगते. आता पोहे बनवायला घेऊया. तर म्हणजे आता कधी पण पोहे करताना काय करायचं, तेल ना चांगलं कडकडून तापवून घ्यायचं आणि त्यामध्ये शेंगदाणे आधी तळून घ्यायचे. Because आपण बऱ्याचदा काय करतो, शेंगदाणे तळतो मग त्याच्यामध्येच कांदा मिरची हे सगळं साहित्य टाकून तळतो, त्यामुळे आपले शेंगदाणे एकदम सॉगी आणि खाताना सुद्धा नरम लागतात, क्रंची राहत नाहीत अजिबात. त्यामुळे मस्त शेंगदाणे तडतड फुटेपर्यंत तेलात तळून घ्यायचे आणि एका वाटीत काढून बाजूला ठेवायचे. तर हे बघा, आपले सगळे शेंगदाणे व्यवस्थित तळले, जास्त करपवायचे नाही, असे फाकले आणि थोडेसे लालसर कलर आला ना की एका वाटीमध्ये काढून ठेवायचे आणि मग पोहे बनवायला घ्यायचे. शेंगदाणे काढून घेतले ना, मस्त ऑलरेडी तेल तापलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरं, त्याचसोबत इथे टाकायचं कढीपत्ता भरपूर असा. हे बघा मस्त तडतडू द्यायचंय. मिरच्या टाकायचे, तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही मिरची ऍड करू शकता. त्याचसोबत एक उभा चिरलेला कांदा सुद्धा टाकायचा आहे आणि हे सगळे जिन्नस मीडियम फ्लेमवर ना छान असे लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचेत आपल्याला.
हे बघा, आता आपला कांदा व्यवस्थित तळला ना, जास्त पण कांदा कच्चा ठेवायचा नाही किंवा जास्त पण करपवायचा नाही, छान असा मीडियम फ्लेमवर ना तळून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य ऍड करूया. थोडीशी कोथिंबीर टाकायची आता, त्याचसोबत थोडीशी हळद. आणि पोह्यात जास्त पण हळद ऍड करत बसायची नाही, नाहीतर चांगले नाही लागत पोहे. आणि पोह्याला कधी पण थोडंसं तेल जास्तच ठेवायचं, छान लागतात पोहे, इतकं पण जास्त नाही हा, थोडंसं जास्त. हे बघा, आता गॅस माझा बारीकच आहे, नाही तर हळद अख्खी करपून जाईल तुमची. आता जे आपण पोहे भिजत घातलेले ना ते ह्याच्यामध्ये ऍड करायचे. मस्त अशा हाताने चुरून घ्यायचे आणि मग टाकायचे. त्याचसोबत चवीपुरतं मीठ सुद्धा टाकूया आपण आत्ताच. गॅस इथे बारीकच ठेवायचा आहे हा. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि अगदी किंचित साखर. साखरेने पोह्याला चव खूप छान येते. कधीही तुम्ही जेव्हा हळद टाकता किंवा तेलात जेव्हा पोहे टाकता ना तेव्हा गॅस बारीकच ठेवायचा, नाही तर पोहे पटकन कडक होतात जे खालचे असतात ते. हे बघा, व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता पोहे भिजत घालताना तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगितली, पण आता सुद्धा अजून एक ट्रिक आहे पोहे नरम होण्यासाठी, मस्त मऊ लुसलुशीत होतात एकदम. तर त्यासाठी काय करायचं, हे बघा, पोहे व्यवस्थित असे मिक्स करायचे आणि आता अगदी थोडासा पा हातावर ना पाणी घ्यायचं आणि पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे आपल्याला. हे बघा, अगदी किंचित, एकदम ग्लासभर पाणी नाही ओतायचं आणि पटकन ह्याच्यावर मिक्स न करता झाकण ठेवून द्यायचंय. तर म्हणजे मस्त दोन ते तीन मिनिटं ना पोहे बारीक गॅसवर वाफले ना की हे बघा झाकण काढायचं आणि बघू शकता पोहे मस्त दिसायला सुद्धा सॉफ्ट दिसतायत आणि खरंच सॉफ्ट सुद्धा झालेत बरं का. आणि कधी पण तुम्ही जेव्हा पोहे करताना हाय फ्लेम कधीच करायची नाही आणि केली तरी मध्ये मध्ये एक एक मिनिटाला मिक्स करायचं, नाही तर खालचे पोहे आहेत ना एकदमच कडक होऊन जातात. आता बघा मस्त असे आपले पोहे रेडी आहेत, दिसायला सुंदर दिसतायत आणि चवीला सुद्धा छानच झाले असतील बरं का. तर आता हे जे तळलेले शेंगदाणे आहेत ते टाकायचे आणि पोह्यात भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, मस्त दिसतात राव. हे बघा मिक्स केले की चला आता ह्याला ना सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया मस्त गरमागरम चहा सोबत. मंडळी अगदी झटपट असे कमी वेळात आणि काही ट्रिक सोबत आपले मऊ लुसलुशीत पोहे तयार आहेत आणि बघू शकता दिसायला सुद्धा सुंदर दिसतायत आणि त्यातल्या त्यात चवीला सुद्धा खूप छान लागतात. ज्या मी ट्रिक सांगितलेत ना त्या एकदा नक्की वापरून बघा, तुमचे पोहे शंभर टक्के मस्त कापसासारखे मऊ लुसलुशीत त्याचसोबत चविष्ट सुद्धा होतील. आणि बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की आमचे शेंगदाणे सुद्धा कडक होत नाही, म्हणजे पोहे जोपर्यंत आम्ही करतो तोपर्यंत ते नरम झालेले असतात. सो ही एक ट्रिक सुद्धा वापरून बघा आणि बघू शकता पोहे किती छान दिसतायत राव. आत्ताच माझ्या तोंडाला पाणी सुटले. मस्त गरमागरम चहा आणि याच्यावर लिंबू पिळायचा आणि ताव मारायचा. सो तुम्ही सुद्धा या ट्रिक वापरून एकदा पोहे नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात रहा मजेत रहा.